सिंगल ओनर आहे.
सिंगल ओनर गाडी.
i20 diesel, 100%पर्यंत लोन होऊ शकतं. सगळ्या गाड्या सर्टिफाईड आहेत, सगळ्यांना वॉरंटी मिळेल. सिंगल ओनर आहे, 2,90,000 रुपये. बाकीचं सगळं आमच्यावर सोडून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपले बाणेर Pashan या भागातले व्ह्युअर्स आहेत ना, मला नेहमी कॉल करून विचारत असतात, सर आम्हाला सर्टिफाईड गाड्या कुठे मिळतील, नॉन ॲक्सिडेंटल गाड्या कुठे मिळतील, non meter tamper trusted cars कुठे मिळतील. तर मंडळी, तुमच्यासाठीच मी अशी कार डीलरशिप शोधून काढलेली आहे जिथे तुम्हाला सर्व काही सर्टिफाईड गाड्या पाहायला मिळणार आहेत. बघायच्यात गाड्या, या माझ्या मागे. तर आज मित्रांनो मी आलेलो आहे car and bike Sahyadri मोटर्समध्ये, जिथे तुम्हाला या सर्व काही सर्टिफाईड गाड्या पाहायला मिळणार आहेत आणि बऱ्याच मोठ्या गाड्यांचा स्टॉक मित्रांनो इथे आलेला आहे. इथे तुम्ही बाय, सेल आणि एक्सचेंज सुद्धा करू शकता. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या तुम्हाला मिळणार आहेत खास या दिवाळीसाठी. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता मी इथे ऑफिसमध्ये आलेलो आहे. एकदम प्रशस्त असं ऑफिस आहे, पाहू शकता. इथे रिसेप्शन एरिया वगैरे दिलेला आहे, बसायला वगैरे जागा दिलेली आहे. या साईडला पण आहे, इकडे पण पाहू शकता. तुम्हाला जी कुठली गाडी आवडते त्याचं फर्दर डिस्कशन तुम्ही इथे बसून करू शकता. तर मंडळी, आता मी तुमची ओळख करून देतो car and bike Sahyadri मोटर्सचे मॅनेजर महेश सरांसोबत. महेश सर, कसे आहात?
बस पाहिजे एकदम.
सर, आता कसं आहे, दिवाळी येणार आहे, सणासुदीचे दिवस चालू होत आहेत, तर काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले?
साहेब, आमच्याकडे जो स्टॉक तर भरपूर आहे, प्रश्नच नाही त्याच्यात. आपल्याला क्रीम गाड्या मिळतील जे खूप कमी चाललेल्या आहेत, जेन्युइन गाड्या, ज्याची हिस्ट्री पण तुम्हाला पूर्ण आम्ही देऊ आणि सगळ्या गाड्या सर्टिफाईड आहेत. सगळ्यांना वॉरंटी मिळेल 6 महिने टू 2 वर्ष, डिपेंडिंग ऑन the कोणती गाडी आहे त्याच्याप्रमाणे तुम्हाला वॉरंटी पण देण्यात येईल. ट्रान्सफरची पूर्ण प्रोसेस आम्ही करतो, लोनची पूर्ण प्रोसेस आम्ही करतो. तुम्हाला फक्त इथं यायचं आहे आणि गाडी कोणती पाहिजे ते सिलेक्ट करायची आहे, बाकीचं सगळं आमच्यावर सोडून दे.
सर, एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
बँगलोर हायवेवर आहे, पाषाणच्या इथं हायवेवरच आणि सूस ब्रिजच्या आधी Rangla Punjab म्हणून एक हॉटेल आहे, जस्ट त्याच्या शेजारीच आहे. तर मी इथं स्टोअर मॅनेजर आहे. तुम्ही डायरेक्टली मला कॉन्टॅक्ट करू शकता. काही क्वेरी असेल तर तुम्ही माझ्याशी डायरेक्टली बोलू शकता.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो, व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वात पहिली गाडी आलेली आहे i20 elite. Sir, काय डील असणार आहे?
ही i20 petrol आहे, 2016ची, सिंगल ओनर आहे, 79,000 किलोमीटर चालली आहे आणि ही जाईल आपल्याला 5,30,000मध्ये.
तर 5,30,000 मिळून तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. सर, गाडीवरती लोन वगैरे होईल का?
70 ते 80% लोन होईल या गाडीवर.
तर 70 ते 80% मित्रांनो लोन होणार आहे. आणि पाहू शकता, i20 elite स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आहे. सिंगल ओनर मित्रांनो गाडी असणार आहे. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी i20 आहे. i20 active स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. मरून रेड कलरमध्येच गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
सर, ही i20 diesel आहे, 2015ची, सेकंड ओनर, फक्त 59,000 किलोमीटर्स चालली आहे आणि ह्याची आस्किंग प्राईस असणार आहे 5,30,000. लोन 80 ते 90% होईल जाईल.
आणि टेन्युअर साधारण 2.5 ते 3 वर्ष होईल या गाडीवर.
तर पाहू शकता, i20 डिझेलमध्ये सरांनी इथे उपलब्ध केलेली आहे. मायलेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला या प्रीमियम हॅचबॅक गाडीमध्ये मित्रांनो मिळणार आहे. तर डिझेलमध्ये हॅचबॅक गाडी शोधताय, हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता. आणि सर, मला एक तुम्हाला विचारायचं होतं की आपले बरेचसे व्ह्युअर्स असतील, त्यांच्याकडे ऑलरेडी एखादी कार असेल, तर ती देऊन इथून दुसरी गाडी वगैरे घेऊ शकता?
हो, नक्की. आपण इथं गाडी आणू शकता. आम्ही तुमचं गाडीचं व्हॅल्युएशन करू आणि जुन्या गाडी एक्सचेंज करून तुम्ही इथनं दुसरी कोणतीही प्री ओन कार घेऊ शकता, काही इश्यू नाही.
एक्सचेंज फॅसिलिटी पण मित्रांनो इथे अवेलेबल आहे. च्या स्टॉकमधली ही तिसरी i20 आहे आणि MH 12मध्ये गाडी असणार आहे, व्हाईट कलरमध्ये आलेली आहे. काय डील आहे सर?
तर ही 2017ची टॉप एंड मॉडेल आहे, एस्टा. याच्यात तुम्हाला सगळे फीचर्स मिळतील, all four power windows, dual airbag, rear defogger, rear wiper, all four alloy wheels, reverse camera etcetera. ही 55,000 किलोमीटर चालली आहे, सिंगल ओनर आहे आणि ही जाईल 5,95,000ला आपल्याला. 100 टक्केपर्यंत लोन होऊ शकतं, आपल्या डॉक्युमेंट्सवर डिपेंड करतं.
पेट्रोलमध्ये असणार.
पेट्रोलमध्ये.
तर 5,95,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. फुल्ली लोडेड गाडी आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची सिंगल ओनर i20 स्टॉकमध्ये सरांनी उपलब्ध केली खास तुमच्यासाठी. मित्रांनो, डिझेलमध्ये सरांनी नेक्सॉन उपलब्ध केलेली आहे, टाटाची गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
तर ही नेक्सॉन डिझेल AMT आहे, 2018ची, फक्त 34,000 किलोमीटर चालली आहे. ही आपल्याला जाईल 7,25,000. लोन उपलब्ध आहे, 100%पर्यंत लोन होऊ शकतं, आपल्या डॉक्युमेंट्सवर डिपेंड करतं. सुंदर गाडी आहे, इंटिरियर्स एकदम क्लीन आहेत, टॉप एंड मॉडेल आहे. नक्की येऊन ही गाडी बघा एकदा.
आणि सर, आल्यानंतर थोडंफार मान सन्मान?
नक्की होईल, काहीच प्रॉब्लेम नाही.
तर पाहू शकता, डिझेल गाडी सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. मायलेज वगैरे पण चांगलं असं तुम्हाला या गाडीत मिळणार आहे आणि लोडेड गाडी आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी असणार आहे. भावानो, तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहेत i10 hatchback गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
सर, ही 2013ची सिंगल ओनर आहे, 47,000 किलोमीटर जेन्युइन चालली आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे. ही जाईल फक्त आपल्याला 2,90,000 रुपये.
2,90,000 तुम्हाला सिंगल ओनरमध्ये सरांनी ही i10 उपलब्ध करून दिलेली आहे. आणि सर, मला एक तुम्हाला विचारायचं होतं, इथे जेवढ्या काही गाड्या आहेत त्यांची सर्व्हिस हिस्ट्री मिळून जाईल?
सर्व्हिस हिस्ट्री रेडी नसते, पण आपण डिमांड केली तर आम्ही उपलब्ध करून देऊ, काही इश्यू नाही.
ओके, तर सर्व काही सर्टिफाईड मित्रांनो गाड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत, विथ सर्व्हिस हिस्ट्री तुम्हाला मिळून जातील. मित्रांनो, तुमच्यासाठी प्रीमियम हॅचबॅकमध्ये सर बलेनो गाडी घेऊन आलेली आहेत. एकदम कमी चाललेली गाडी सरांनी उपलब्ध केली आहे. सिंगल ओनर गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
तर ही 2021ची सिंगल ओनर, फक्त 25,000 किलोमीटर चालली आहे. ऑटोमॅटिकमध्ये असणार गाडी, Delta model with all features, म्हणजे all four power windows, ABS, EBD, dual airbags, rear wiper, rear defogger etcetera. आणि ही जाणार आहे आपल्याला फक्त 6,25,000 रुपये.
तर एकदम कडक कंडिशनमध्ये सर बलेनो गाडी घेऊन आलेले आहेत तुमच्यासाठी. सिंगल ओनर ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घेता. प्रीमियम हॅचबॅक गाडी मित्रांनो शोध असाल मारुती सुझुकीमध्ये, हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता. तुमच्यासाठी एकदम बजेट प्राईसमध्ये सर डस्टर गाडी घेऊन आलेले आहेत. SUV गाडी तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे सर?
ही जर 2014ची मॅन्युअल गाडी आहे, 1,17,000 किलोमीटर चालली आहे, सेकंड ओनर आहे. आता डस्टरमध्ये दोन गाड्या आहे, एक 110 PS येते आणि एक 85 PS येते. ही 85 PS आहे, ज्याचा ॲव्हरेज सिटीमध्ये तुम्हाला साधारण 18 मिळतं आणि हायवेजवर 22+ मिळतं. तर प्लीज ज्याला कोणाला ही गाडी हवी असेल आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि किंमत असणार आहे 4,50,000 रुपये.
तर मित्रांनो, बजेट प्राईजमध्ये SUV गाडी शोधताय विथ मायलेजवाली, सरांनी तुमच्यासाठी ही मस्तपैकी डस्टर गाडी उपलब्ध केलेली आहे. व्हाईट कलरमध्येच गाडी असणार आहे. आल्यानंतर मान सन्मान वगैरे पण मित्रांनो केला जाईल. भावांनो, तुमच्यासाठी हॅचबॅक गाडी सर घेऊन आले, टाटाची टियागो आली आहे.
ही टियागो 2019ची आहे, सिंगल ओनर आहे, फक्त 18,000 किलोमीटर चालली आहे आणि ह्याची प्राईस असणार आहे 4.5 लाख रुपये.
तर 4.5 लाखात तुम्हाला टियागो मिळणार आहे. 4 star 5 star safety rating पण गाडीमध्ये मिळतील आणि एकदम कमी चाललेली गाडी मित्रांनो सरांनी उपलब्ध केलेली आहे. तर व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या, मायलेज पण चांगलं देणार आहे. वर्ना फॅन्स तुमच्यासाठी सर वर्ना पण घेऊन आलेत. व्हाईट कलरमध्ये गाडी आलेली आहे. काय दिलं सर?
तर ही 2016ची आहे, सिंगल ओनर, 82,000 किलोमीटर चालली आहे. ही जाईल आपल्याला फक्त 6,75,000 रुपये.
तर डिझेलमध्ये मित्रांनो वर्ना सरांनी उपलब्ध केलेली आहे. डिझेलवाल्या वर्नाची बरीच डिमांड असते, लोक शोधत असतात. सरांनी शोधून मस्तपैकी गाडी आणलेली आहे. व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. सर आले तर थोडंफार मान सन्मान ह्याच्यात. भावांनो, तुमच्यासाठी लेटेस्टची गाडी सर घेऊन आलेली आहेत. सिंगल ओनर गाडी असणार आहे रेनॉल्टची. काय करायला काय दिलं सर?
तर ही 2022ची आहे, सिंगल ओनर, फक्त 13,000 किलोमीटर चालली आहे. ह्याची प्राईस आहे 6,65,000 रुपये.
तर 6,65,000 तुम्हाला ही कायगर मिळणार आहे. लेटेस्टचीच गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे आणि सिंगल ओनरमध्ये गाडी मित्रांनो असणार आहे, कमी चाललेली. भावांनो, तुमची आवडती गाडी स्टॉकमध्ये आले, VWची पोलो आले. काय दिलं सर?
सर, ही 2016ची आहे, सेकंड ओनर, 74,000 किलोमीटर चालली आहे. ही मिळेल आपल्याला फक्त 4,75,000 रुपये.
तर 4,75,000 तुम्हाला मिळणार आहे. पेट्रोलमध्ये गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे आणि हायलाईन मॉडेल मित्रांनो असणार आहे. सर्व काही फीचर्स पण तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातील. सर आल्यानंतर मान सन्मान थोडाफार.
नक्की होईल.
भावांनो, एकदम जबरदस्त गाडी सर घेऊन आलेली आहेत. पाहू शकता ह्युंडाईची एलेंट्रा आलेली आहे. टॉप एंड वेरियंट गाडी आहे. सनरूफ वगैरे पण गाडीला मिळतोय. काय दिलं सर?
ही 2018ची आहे, सिंगल ओनर, फक्त 46,000 किलोमीटर चालली आहे. ही आपल्याला जाईल 9.5 लाखापर्यंत.
9.5 लाखात तुम्हाला सिंगल ओनर मित्रांनो ही गाडी मिळणार आहे. लोडेड सर्व काही फीचर्स आहेत, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची ही गाडी असणार आहे. सर हिच्यावर लोन वगैरे किती होऊन जाईल साधारण?
लोन सर 80 ते 90% आरामात होईल, 100% होऊ शकतं, डॉक्युमेंट्सवर डिपेंड करतो.
प्रीमियम गाडी मित्रांनो तुम्हाला पाहिजे एकदम बजेट प्राईसमध्ये, तर तुम्ही डेफिनेटली या गाडीकडे जाऊ शकता. भावांनो, टाटाची एकदम दमदार गाडी आलेली आहे लेटेस्टची. सर हॅरियर घेऊन आलेली आहेत. सर काय डील असणार आहे?
तर ही हॅरियर डिझेल ऑटोमॅटिक आहे. ही 2020ची आहे, सिंगल ओनर, 1,27,000 जेन्युइन चाललेली आहे, विथ हिस्ट्री मिळून जाईल आपल्याला.
इंटिरियर वगैरे एकदम क्लीन, टायर सगळे नवीन आहेत आणि ही आपल्याला फक्त जाणार आहे 12.5 लाख रुपये.
तर 12.5 लाखात मित्रांनो टाटा हॅरियर डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध केले. सिंगल ओनर गाडी आहे आणि एकदम टकाटक कंडिशनमध्ये आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची ही SUV गाडी मित्रांनो असणार आहे. आल्यानंतर मान सन्मान पण केला जाईल. मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी टाटा टियागो असणार आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. काय दिलं सर?
ही 2022ची आहे, फक्त 22,000 किलोमीटर चालली आहे, सिंगल ओनर, ऑटोमॅटिक MMTमध्ये आहे. ह्याची किंमत आहे फक्त 6,45,000 रुपये.
तर 6,45,000 तुम्हाला सिंगल ओनरमध्ये मित्रांनो ऑटोमॅटिकमध्ये ही हॅचबॅक गाडी टाटाची उपलब्ध केलेली आहे सरांनी. 4 star 5 star safety rating पण गाडीमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहेत. तर मंडळी, तुम्ही कार अँड बाईक सह्याद्री मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईजमध्ये इथे सर्व काही गाड्या सरांनी आणलेल्या आहेत. तर नक्की एकदा ते व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
आपण प्लीज कार अँड बाईकमध्ये या. इथं तुम्हाला प्रत्येक गाडी जेन्युइन, किलोमीटर जेन्युइन चाललेल्या गाड्या, सगळ्या नॉन ॲक्सिडेंटल जेन्युइन गाड्या आहेत. प्रत्येकाला तुम्हाला वॉरंटी मिळेल, ट्रान्सफर आम्ही करून देतो. It's a totally hassle free transaction आणि ट्रान्सपरंट ट्रान्झॅक्शन. सो प्लीज आम्हाला व्हिजिट करा आणि स्वतः बघा आम्ही काय सर्व्हिस देतो ते.
तर वन स्टॉप सोल्युशन असणार आहे मित्रांनो car and bike Sahyadri Motors. नक्की एकदा व्हिजिट करायला विसरू नका. यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.